नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. काँग्रेस सरकारच्या गॅरंटी योजना गरिबांना ठरतायत लाभदायक. डॉक्टर अंजली निंबाळकर यांना निवडून देण्याचे आवाहन. चापगाव येथे डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. डॉक्टर अंजली निंबाळकर खासदार होणारच, माजी तालुका पंचायत सदस्य महादेव गाडी यांचे प्रतिपादन.
आहे. हे रामाचं मंदिर भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या खिशातले पैसे देऊन बांधलेलं नाही आहे. आम्ही गावागावातून विटा पाठवलेल्या आहेत, गावागावातून प्रत्येक पिढीनं पैसे दिलेले आहेत, देणग्या दिलेल्या आहेत. त्यातनं हे राम भव्य असं राम मंदिर पुऱ्या भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाचा त्या ठिकाणी खारीचा वाटा आहे. भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षाचे पैसे देऊन ते का मंदिर बांधलेलं नाही आहे. आणि रामाचं मंदिर तुमच्या आमच्या खानापूर तालुक्यात केवढी रामाची मंदिर आहे. हे एवढं उदो उदो कशासाठी? तर तुमच्या मनामध्ये हिंदुत्व, तर मगाशी म्हटलं हिंदुत्व 5000 वर्ष झाली, हिंदुत्व हे कधी संपणार नाही. जे मोगलाई नाही जमलं नाही, मोगलाईच्या त्यावेळच्या काळात हा हिंदू धर्म संकटात होता, त्यावेळच्या काळात सुद्धा हा हिंदू धर्म कुणी संपवायचा प्रयत्न केला तर तो संपला नाही. तेव्हा त्याने हे बंद करायला पाहिजे. तुम्हाला विचारायला येतील, तुम्हाला सांगतील ते खोटं बोलायले, हे करायले, खोटं कोण बोलतोय कोण नाही याचा लेखाजोखा तुम्ही करा. अंतर्मुख होऊन विचार करा, घरी जावा, विचार करा कोण खरं आहे कोण खोटं आहे. आज प्रत्येक महिला सज्ञान आहे, प्रत्येक महिलेला आपले विचार आहे. आज खरोखर मगाशी आभार मानले काँग्रेस पक्षाचे की आमच्या खानापूर तालुक्याला त्यांच्या केलेल्या कार्याची दखल घेऊन गेल्या 10 महिन्यामध्ये पुन्हा त्यांनी इलेक्शन करायला उभे राहिल्या. खरोखर आमचे तुमच्यासारखे तर आम्ही खचून जाऊन घर सोडणार. कशासाठी उभे राहिले आहे ते? सामान्य माणसाचे अश्रू पुसण्यासाठी. आम्हाला वाईट वाटतं या गोष्टीचं की गेल्या 5 वर्षात त्याने आमच्या तालुक्यात जवळजवळ 1000-1200 कोटीचा निधी आणून विकास केला. त्या विकासावर यांचं बोट आहे. विरोधी बाकावर त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचं सरकार कर्नाटकामध्ये होतं आणि या काँग्रेसच्या आमदार होत्या, या विरोधी पक्षात होत्या. विरोधी बाकावर बसून यांनी आज खानापूरचं मेटा स्पेशालिस्ट हॉस्पिटल बांधलं, हायटेक बस स्टँड बांधलं. कुणाच्या कारकिर्दीला आज त्याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये साधे डॉक्टर होऊन बसायची सुद्धा यांची पात्रता नाही आहे. हे काम कोणी करायला पाहिजे? आताचे जे आमदार आहेत त्यांनी काम ते करायला पाहिजे. ते बोट ठेवतात त्यांनीच करायचं. त्यांनी जर सत्तेवर राहिले असत्या तर ते आज ते हॉस्पिटल सर्व जनतेसाठी खुलं झालं असतं. पण जबाबदारी दुसऱ्यावर ढकलायची त्यांची जी चाल आहे ते तुम्ही ओळखा.
आज या 5 गॅरंटी योजनाबद्दल वकिलांनी सांगितलं, हे सांगायची गरज नाही. खरोखर तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे. आम्हाला या सरकारने एवढं भरभरून दिले, कधी स्वप्नात विचार केला होता का एसटी मधनं आम्ही फुकट जाणार आहे? आज संपूर्ण कर्नाटकमध्ये तुम्ही जरी एसटी बसमध्ये बसून प्रवास केला तर तुम्हाला 5 पैसे तुम्हाला तिकीट चार्ज आकारलं जाणार नाही. महिन्याला 2000 हे कर्नाटक सरकार देशातलं पहिलं राज्य आहे. कुठल्याही सरकारमध्ये जावा तुम्ही, पहिलं राज्य आहे जे महिलांना 2000 रुपये देत आहे. रेशनचे तांदूळ देत आहे. त्या कर्नाटक सरकारने 10 किलो तांदूळ सांगितले होते देतो तुम्हाला म्हणून आपल्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये. पण केंद्रीय सरकारनं त्याच्यामध्ये आडकाठी आणली. तरी सुद्धा सिद्धरामय्या सरकारनं वरच्या 5 किलोचे तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा करतात की नाही? करतात नाही 170 रुपये. हे एवढं सगळं करून आणि आर पक्ष वाईट आहे, निंबाळकर बाई वाईट आहे, बाहेर न आलेली आहे. मला म्हणता बाहेर नाही, देशामध्ये कोण कोणाला बाहेर न आणलेलं नाही आहे. या देशाचे सगळे नागरिक आहोत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी मग वाराणसीमध्ये जाऊन आज कशाला इलेक्शन करायला? हे अशा ज्या तुमच्या भूलतापा घालणारे काही पुढारी आपल्या गावामध्ये येतील, तो काय सांगोला हो काय सांगोला म्हणते, तुम्ही स्वतः विचार करा. आज एक महिला उमेदवार आहे, संसदेमध्ये आवाज जर उठवायची ताकद जर कुणामध्ये असेल तर ती आमच्या निंबाळकर बाईंच्या मध्ये आहे. संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये खानापूर तालुक्याचा बुलंद आवाज विधानसभेत जर कुणी एवढे आमदार झाले, एकाही आमदारचं तुम्ही भाषण कधी विधानसभेत झालेलं ऐकलं आहे तुम्ही कधी? मराठीबद्दल अभिमान असल्या मराठी परिपत्रिका काढा म्हणून त्यांनी भाषण केलं. कुठल्या आमदाराने आमच्या समितीचे राहू दे, तुमच्या बीजेपीचे राहू दे, कुणी भाषण केलेलं ऐकलेलं आहेत का? कुणीही भाषण केले नाही. पण या आमच्या ज्यावेळेला आमदार होता त्यावेळेला विधानसभेमध्ये आवाज उठवला. एवढं सांगण्याची गरज खरं म्हणजे काही नाही आहे. तुम्ही स्वतः विचार करायला पाहिजे आणि तुम्ही तुमच्या शेजाऱ्यांना सांगितलं पाहिजे, तुमच्या पाहुण्या सोयऱ्यांना सांगितले पाहिजे, तुमच्या मित्रांना सांगितले पाहिजे की या वेळेला आम्ही तुमचं ऐकणार नाही, आम्ही काँग्रेसलाच हातालाच मतदान करणार. आणि तुम्ही ते सांगा. एवढीच एक कळकळीची विनंती करून वेळ फार झालेला आहे, माईक सुद्धा घ्यायची परवानगी नाही म्हणून सांगितलेलं आहे. तेव्हा मॅडम आता आपले थोडे विचार या ठिकाणी व्यक्त करतील. आणि तुम्हाला हात जोडून विनंती करतो, अफवावर विश्वास ठेवू नका. जे सत्य आहे ते सत्य सांगा. जर चुकलं असेल आमचं तर तुम्ही उठून सांगायला हरकत नाही. माई मॅडम तुम्ही या ठिकाणी असं चुकलेला आहात, उठून सांगायला हरकत नाही, त्याची दुरुस्ती करण्यात येईल. तुम्ही जर काही तुमच्याकडे प्रतिक्रिया जर काही आल्या नाही तर मीच बरोबर आहे असं समजून मी मग खाली बसतो. तुम्ही बी सांगायला पाहिजे. आज आपल्या तालुक्यामध्ये मगाशी वकील साहेबांनी सांगितलं, सौंदत्तीला पाणी, आज आमची नदी कोरडी आहे. कधी या 5 वर्षामध्ये या बीजेपीचे ज्या कार्यकर्ते या तालुक्यामध्ये फिरत आहेत, कधी आवाज उठवले आहेत? कधी उठवलेत काय?
सांगा तुम्ही. आज सौंदती भागात तिकडं सुजलाम सुफलाम आहे आणि आम्ही आज वाळवंटात फिरतो आहोत. किंवा हा जो फरक आहे लक्षात घेण्यासारखा आहे. किंवा मॅडमला सुद्धा मी या व्यासपीठावर विनंती करतो, तुम्ही खासदार झाल्यावर पहिलं काम आमचं या नदीच्या ठिकाणी जे चेक डॅम आहेत, असोग्याला एक 1975 साली डॅम मंजूर झालेला आहे. त्यावेळेला पण आमचा कर्नाटकचा आमचा भाग कर्नाटक सीमा प्रश्न असल्यामुळे सरकारने दखल घेतली नाही. पण हा आवाज तुम्ही संसदेमध्ये उठवला पाहिजे. हा कॅनॉल तिकडे बेरलगुंजीपर्यंत, इकडे बिडीपर्यंत कॅनॉल जाणार होता, पण ह्या आमच्या सरकारच्या राजकीय दबावामुळे ते काम तिथंच थांबलेलं आहे. हा मोठा प्रकल्प आहे, तो मॅडमनी गांभीर्याने विचार करून त्याच्यासाठी प्रयत्न करावे आणि ते नक्कीच करतील आणि त्या नक्कीच खासदार होणार आहेत, लक्षात ठेवा. या खासदार म्हणजे तुम्ही खासदार. उद्या मॅडम जर भेटल्या नाही तर तुम्ही आम्हाला विचारा, आम्ही मॅडमला विचारू. मॅडम तुम्हाला भेटणारच. काही लोक सांगतात मॅडम भेटत नाही, एकदा निवडून गेल्यावर दिल्लीला जाऊन बसतील. तसं काही होणार नाही, तसं काही होणार नाही. आमच्या तालुक्यातले जे प्रामुख्याने जे प्रश्न आहेत ती मार्गी लावण्याचं काम त्यांचं ध्येय आहे, ती त्यांनी पूर्ण करणार. त्यांनी वरतीवर म्हणतात मी तिकडून इकडे कशासाठी आले, ते तुमच्या अश्रू पुसण्यासाठी. त्यांना काय घरदार नाही आहे, सदन आहे, त्यांना काय गरज आहे या लोकांची अशा उन्हा वणव्यात प्रकृतीचा हेळसांड करून गुण करण्याची? तेव्हा त्यांनी आमच्यासाठी काम करतात, अहोरात्री फिरता आहेत. तेव्हा त्यांना मत देऊन मला वाटतं नंबर सुद्धा एकच येईल त्या मशीनवर. काय ते मी माझ्या अंदाजाप्रमाणे सांगालो, हा एकच नंबर येईल. किंवा त्याचे बटन दाबून त्याची पावती परत घ्या तुम्ही. काही ते ईव्हीएम मशीन आहे ते पावत्या परत देत नाहीत, ते तुम्ही ते बटन दाबल्यावर त्याची पावती घेते, ती पावती तुम्ही हातात घेतली पाहिजे. तुमचा हक्क आहे, तो अधिकार आहे. तसंच बटन दाबून येऊ नका. हे माझी कळकळीची विनंती करून हातालाच मत घ्या. हाताला मत म्हणजे निंबाळकर मॅडमना मत, निंबाळकर मॅडमना मत म्हणजे हाताला मत. आणि अनेक जाता जाता सांगतो, केंद्र सरकारनं आपल्या जाहीरनाम्यात वचन दिलेलं आहे. आपल्या जाहीरनाम्यात केंद्रामध्ये जर काँग्रेस सरकार आलं तर वर्षाला 1 लाख रुपये प्रत्येक महिलेला मिळणार आहे. 1 लाख रुपये हे ध्यानात ठेवा. याच्यासाठी काँग्रेसचे उमेदवार आपण बहुमताने निवडून देऊया आणि देणारच. ही खुणगाठ बांधून तुम्ही या ठिकाणी उचलायचं, या ठिकाणी तुम्ही उठून आपापल्या घरी जायचं आहे. किंवा तुमचे नवऱ्यांना विनंती करा, तुमच्या दिरांना विनंती करा, तुमच्या जावेला विनंती करा, तुमच्या नंदेला विनंती करा की या टायमाला आम्ही निंबाळकर बाई यांनाच विजयी करूया. एवढंच सांगून या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय जय माता.
इतिवृत्त घटनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.